ओल्या नारळाची वडी बनवण्यासाठी नारळाची काळी बाजू काढून घ्यायची आणि बारीक तुकडे करून मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. कढई गरम झाली की त्यामध्ये तूप घालायचं. तूप घातल्यानंतर बनवलेला चव हा थोडासा सुका होईपर्यंत भाजून घ्यायचा. भाजून झाल्यानंतर चव भाजून झाल्यानंतर आवडीप्रमाणे साखर घालायची आणि मिक्स करून घट्ट गोळा होईपर्यंत शिजून घ्यायचं. त्यानंतर वेलची पावडर आणि मिल्क पावडर घालून परत मिक्स करून घ्यायचं. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घालायची. हे एकजीव होईपर्यंत शिजून घ्यायचं. प्लेटला तूप लावून घ्यायचं आणि मिश्रण ओतून घ्यायचं. ओतून घेतल्यानंतर ते प्लेटमध्ये पूर्णपणे पसरवून घ्यायचे. मिश्रण पूर्णपणे पसरवून झाल्यानंतर पिस्त्याचे तुकडे घालायचे आणि पुन्हा त्यावर दाब देऊन घ्यायचा. दाब देऊन झाल्यानंतर थोडं कोमट झाल्यावर त्याच्या वड्या कापून घ्यायच्या. आपल्या आवडीप्रमाणे वड्या कापायच्या आणि अर्ध्या तासासाठी हे ताट तसंच फ्रीजमध्ये ठेवायचं. अर्ध्या तासानंतर आपण चेक करणार आहोत. तर अर्धा तास झालेला आहे. तर बघा किती छानपैकी वड्या तयार झालेल्या.